नाशिक जिल्ह्यातील केंद्र सरकारने सोयाबीनसाठी पाच हजार तीनशे अठ्ठावीस हमीभाव जाहीर केला. प्रत्यक्षात शेतकऱ्यांना फक्त तीन हजार सातशे दराने विक्री हमीभाव मिळावा या मागणीसाठी पाडव्याच्या दिवशी अखिल भारतीय किसान सभेचं राज्यव्यापी आंदोलन करण्यात आलंय. परभणीमधील खरीपात खानदेशात कापूस प्रमुख पीक असून जुलै व ऑगस्ट मधील पावसाचा ताण आणि नंतर अतिपावसाने पिकाचे वातावरण झाली. आता दर कमी आहेत. रोगराईमुळे उत्पादनात घट येणार असून शेतकऱ्यांना मोठा फटका बसत आहे. जालना बाजारात ड्रॅगन फ्रूटची विक्री सध्या शंभर ते एकशे वीस रुपये प्रति किलो दराने होत आहे. बाजारात आवक कमी असल्यामुळे ड्रॅगन फ्रूटचे भाव वाढलेले दिसत आहेत. आरोग्यासाठी फायदेशीर व चांगले असल्याने ड्रॅगन फ्रूटची मागणी नेहमीच जास्त असते. मात्र सध्या बाजारात आवक कमी असल्यामुळे ड्रॅगन फ्रूटच्या भावात वाढ झाली आहे. दरम्यान यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला जास्त ताण येत आहे. किमान आधारभूत किंमत एम एस पी योजनेअंतर्गत कापूस विक्रीसाठी कपास किसान मोबाईल ॲपवर नोंदणी करण्याची अंतिम मुदत आता शुक्रवारपर्यंत म्हणजेच एकतीस तारखेपर्यंत वाढवण्यात आली आहे. देशाचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जन्मगावी पापड येथे कृषी महाविद्यालय असावे अशी गेल्या आठ वर्षापासूनची मागणी होती. या मागणीची पूर्तता करीत शासनाने तसा अध्यादेश काढला. परिणामी ही मागणी आता प्रत्यक्षात असल्याने भाऊसाहेबांनी गावातून कृषी शिक्षणाची गंगा प्रवाहित होणार आहे. देशी बियाणांचे जतन आणि संवर्धन करणाऱ्या पद्मश्री राहीबाई पोपरे यांनी अकोला जिल्ह्यातील कोंबळणे येथे दिवाळीनिमित्त देशी बियाणांचा जागर करत बियाणांची रास घालून व रांगोळी काढून पूजन केले. देशी बियाणांचे जतन करण्यासाठी प्रत्यक्ष शेतकऱ्यांचा सहभाग असावा असे आवाहन पोपरे यांनी केले.